नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहे. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला येथे काही साहित्य लागणार आहे. 1 वाटी तूप, 1 वाटी अक्रोड, 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी खोबरे, 1 वाटी बदाम, 1 वाटी डिंक आणि पांढरे तीळ. सर्व साहित्य आपण समप्रमाणात घेतलेले आहे. गूळ फक्त आपण 1.5 वाटी घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद गॅसवरती खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपण येथे बदाम भाजून घेणार आहे. बदाम थंडीमध्ये खाणे चांगले असते. डिंकाचे लाडूही आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक असतात. बदाम आपण येथे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर अक्रोड एकदम हलकेसे भाजायचे, कारण ते पटकन खाली लागतात आणि अक्रोड भाजणे गरजेचे आहे, कारण त्याचा वास उग्र असतो. थोडेसे तूप टाकून बदाम आणि अक्रोड आपण येथे भाजून घेतलेले आहे. तुपामुळे पटकन भाजले जातात आणि चवीलाही ते छान लागतात. दोन्ही एकत्रित पुन्हा मी 1-2 मिनिट हे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर गव्हाचे पीठ आपल्याला येथे जवळजवळ 5 ते 7 मिनिट मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही गव्हाचे पीठ छान भाजाल तेवढे तुमचे लाडू चांगले लागणार आहे. व्यवस्थित जर भाजले गेले नाही तर ते पिठाळ लागू शकतात. गव्हाच्या पिठातच 1 वाटी पांढरे तीळ येथे वापरलेले आहे. तेही आपण यात एकत्रितच भाजत आहोत, त्यामुळे आपला वेळ वाचतो. हे पहा, कलर बदलेपर्यंत येथे मस्त असे आपण गव्हाचे पीठ आणि पांढरे तीळ भाजून घेतलेले आहे. आता हे घटक थंड होण्यास ठेवायचे आहे. खोबरेही याप्रमाणे मंद गॅसवर भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे बदाम आणि अक्रोडही आपल्याला थोडे अबडदोबडच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. थंडीमध्ये असे लाडू बनवणे गरजेचे असते, कारण आपल्या आरोग्यासाठी डिंकाचे लाडू खूप फायदेशीर आहे. त्याचे फायदे भरपूर आहेत. हे पहा, या पद्धतीने येथे आपले सर्व घटक भाजून झालेले आहे. त्यानंतर 2 टीस्पून येथे खसखस घेतलेली आहे. खसखस टाकणे ऑप्शनल आहे. ही आपल्याला येथे 1 मिनिटभर मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे. ही भाजताना सतत हलवायची आहे, कारण खाली लागण्याची शक्यता असते. त्यानंतर अर्धी वाटी तूप मी येथे वापरलेले आहे आणि अर्धी वाटी तूप आपण तसेच ठेवणार आहोत. तूप छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तुम्ही पाहाल सुरुवातीला त्याचा आकार आणि नंतर तळल्यानंतर तो जवळजवळ 4 पट फुलतो. एकदम मस्त असा हा डिंक येथे आपला भाजून झालेला आहे. आणि डिंकाचे लाडू म्हटले की त्यात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे डिंक असतो. डिंक भाजून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण येथे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार गोड कमी गोड लागत असेल तर कमी गूळ घेऊ शकता. हा गूळ आपल्याला खाली मेल्ट होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे जायफळ पावडर वापरलेली आहे. जायफळ किसून आपण यामध्ये टाकतोय, कारण जायफळ ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. हे पहा, अशा पद्धतीने गूळ पूर्ण मेल्ट झाला की गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. येथे पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. आणि डिंक आपण येथे मिक्सरमध्ये बारीक न करता स्मॅशरच्या साह्याने असा बारीक करून घेतलेला आहे, कारण तो लाडू खाताना दाताखाली थोडासा लागला की चवीला फार छान लागतात लाडू, त्यामुळे या पद्धतीने आपण हे बारीक केलेलं आहे. मिक्सरमध्ये तुम्ही जर बारीक केला तर पूर्ण त्याची पावडर तयार होते. हे पहा, येथे आपला डिंकही बऱ्यापैकी बारीक झालेला आहे. आता हे सर्व घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. डिंकाचे लाडू बनवणे अगदी सोपे आहे. सर्व साहित्य आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे आणि अक्रोड, बदाम, खोबरे यामध्ये ऑलरेडी भरपूर तूप असते, त्यामुळे तूपही येथे आपल्याला कमी लागते. गूळ आपण मेल्ट केलेला यामध्ये मिक्स करून घेऊ. हे घटक पुन्हा आपल्याला 1-2 मिनिट हलकेसे गरम करून छान एकजीव करून घ्यायचे आहे. थंडीमध्ये भूक भरपूर लागते, अशा वेळी नाश्त्याला संध्याकाळचे म्हणा किंवा सकाळच्या भुकेसाठीही आपण हा एक एक लाडू जर मुलांना दिला तर आपल्याला बरे पडते आणि आरोग्यासाठीही हे खूप फायदेशीर आहे. आणि उरलेले तूप आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. सर्व घटक पुन्हा छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दोन्ही हाताने छान एकजीव करून घ्यायचे आहे. मिश्रण गरम असताना हात घालू नका, कारण चटका बसण्याची शक्यता असते. हलकेसे कोमट झाले की लगेच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहे. लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहे, जास्त मोठे वळायचे नाही, कारण लहान मुले मग अर्धा खातात आणि अर्धा फेकून देतात, मग असेच आपले हे लाडू वायाला जातात. त्यामुळे छोटे छोटेच लाडू आपल्याला येथे बनवून घ्यायचे आहे. हवे तर तुम्ही येथे मेथीही टाकू शकता, परंतु लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे मी येथे मेथी वापरलेली नाही. या पद्धतीने आपण हे डिंकाचे लाडू तयार केलेले आहे. Thank you, धन्यवाद.